अनेक वर्षापासून चुकीच्या पद्धतीने बिल्डर धार्जिणं धोरण राबवत सर्वसामान्यांना बेघर करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे आणि नुकतीच अशीच एक घटना कोपरी कॉलनीमध्ये घडलेली आहे. या संदर्भात सविस्तर माहिती ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण देतील, परंतु त्याच्या अगोदर काही संदर्भ देणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्ही हा नौपाड्याचा रोड पूर्ण बघितला असेल की आत्ताचे मुख्यमंत्री असलेले, सर्वसामान्यांचे मुख्यमंत्री ज्यांना म्हटलं जातं, डेडिकेटेड टू कॉमन मॅन, काही दिवसापूर्वी त्यांनी सांगितलेलं होतं ठाणे शहरासह उपनगरातनं सर्वसामान्य नागरिक हा विस्थापित होता कामा नये. परंतु तुम्ही या नौपाडा भागामध्ये बघितलं असेल की मोठमोठी दुकानं, मोठमोठे शोरूम त्या ठिकाणी खाली आहेत, परंतु त्यावरती राहणारा जो नागरिक आहेत ते कल्याण, डोंबिवली, बदलापूर अशा ठिकाणी गेलेले आहेत आणि ठाणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांमार्फत ही धोरणं राबवलेली. एखादी बिल्डिंग जर ती C1 मध्ये गेली असेल तर ती तातडीने तोडणं गरजेचे आहे, परंतु तिथं व्यापाऱ्यांचं धोरण त्या ठिकाणी घ्यायचं, C2Bचा रिपोर्ट त्या ठिकाणी एक्सेप्ट करायचा आणि त्याला दुरुस्त करून पुन्हा परवानगी द्यायची. काही इमारती, काही काय जवळजवळ 90% इमारती अशा आहेत की खालची दुकानं सुस्थितीमध्ये आहेत, परंतु वर राहणारे जे नागरिक आहेत ते बेघर झालेले आहेत. परंतु आता हा कोपरीमध्ये जो घडलेला प्रकार आहे की यांना सुद्धा अशाच पद्धतीने C1, C2A, C2B आणि ते प्रकरण न्यायप्रविष्ट करायचं आणि सर्वसामान्य नागरिकांना बेघर करायचं, अशा पद्धतीचा डाव या ठिकाणी सुद्धा कोपरीमध्ये खेळला जातोय. हो, मुख्यमंत्र्यांनी मागच्या पत्रकार परिषदेमध्ये मी तुम्हाला ती क्लिप पण पाठवतो की ठाणे शहरासह उपनगरातनं मराठी माणूस हा बेघर होता कामा नये, परंतु त्यांच्या मतदारसंघामध्ये त्यांच्याच मतदारसंघातली लोक इमारतीमध्ये राहणारी की त्यांच्याकडे रजिस्टर अग्रीमेंट आहेत त्यांनी केलेलं आणि त्यांची भोळी बाबडी एवढीच मागणी आहे की बिल्डरने आमच्या बरोबर जे अग्रीमेंट केलेलं आहे, आम्हाला जे क्षेत्रफळ त्यांनी सांगितलेलं आहे ते क्षेत्रफळ आम्हाला त्या ठिकाणी देण्यात यावं.
हा मुद्दा आहे.
परंतु न्यायपालिकेला त्या ठिकाणी हातात पकडायचं, हाताशी पकडायचं, C1चा खेळ करायचा, C1चा खेळ केल्यानंतर यांनी घेतलेला रिपोर्ट एक्सेप्ट करायचा नाही, त्यांना VJTI आणि IIT कडे जायला लावायचं, IITचा रिपोर्ट करायला तिथे भरपूर खर्च येतो, त्यांना न्यायप्रविष्ट करायचा, सुप्रीम कोर्टामध्ये, हायकोर्टामध्ये त्यांना जायला लावायचं आणि बिल्डर धार्जिणं धोरण राबवायचं. अशाच प्रकारचा डाव जो नौपाड्यामध्ये होत आहे, संपूर्ण ठाणे शहरामध्ये होत आहे. फक्त हे लोक आव आणतात की आम्ही सर्वसामान्य लोकांसाठी कार्यरत होतो, परंतु इथं सर्वसामान्य लोकांना या ठिकाणी बेघर केलं जात आहे. मी ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांतदादा चव्हाण यांना विनंती करतो की या ठिकाणी पुढील माहिती इथे पत्रकारांना सांगावी आणि संबोधित करावं.
राहुल यांच्या याचा पुनरुच्चार करतो मी. माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री यांनी मध्यंतरी सांगितलं होतं की मराठी माणूस हा ठाण्यातून आणि महाराष्ट्रातून बेघर होऊ नये.
आज तुम्ही बघाल, या ठाणे महानगरपालिकेत क्लस्टर असेल, रेंटल असेल किंवा मग धोकादायक इमारतीचा पुनर्विकास असेल, याच्यामध्ये जर पुनर्विकास करणारी मंडळी तुम्ही पाहाल तर ती सगळी गुजराती आणि मारवाडी आहेत. आणि सध्या एकच धोरण अवलंबलेलं आहे या सगळ्या मंडळींनी की महानगरपालिकेच्या शहर विकास विभागाच्या अधिकाऱ्यांना हाताशी पकडायचं, अतिक्रमणच्या अधिकाऱ्यांना हाताशी पकडायचं आणि इमारती C1 C2 तो जास्ती प्रकार मला काय माहिती नाही, परंतु C1 C2 करून कुणीकडून प्रकरणं न्यायप्रविष्ट करून सोसायटी रजिस्टर्ड आहेत की नाही, सोसायट्यांमध्ये मेजॉरिटी आहे की नाही, सोसायट्यांमध्ये पुनर्बांधणीचा ठराव झालेला आहे की नाही, तो नियमानुसार झालेला आहे की नाही, ती नक्की इमारत धोकादायक झाली आहे की नाही, हे सगळं बाजूला ठेवून हे शहर विकासचे अधिकारी ठाणे महानगरपालिकेतले हे काही समाजकंटक समाजसेवक आणि माजी नगरसेवक, मी त्यांना समाजकंटक समाजसेवक माजी नगरसेवक म्हणेन, कारण का तुम्ही बघाल आता क्लस्टरची पण विभागणी करताना भाजप आणि शिवसेना शिंदे गट मिळून मिळून खाऊ, आम्ही दोन्ही भाऊ, हिंदी विचिनी भाई भाई, मिल मिल के खाएंगे. आता त्या गोकुळनगरमध्ये कृष्णा पाटलांना क्लस्टर हवंय का नकोय त्याप्रमाणे क्लस्टर टाकलं जातं. भरत चव्हाणांना एका बिल्डिंगमध्ये क्लस्टर हवंय, दुसऱ्या बिल्डिंगमध्ये नकोय, तर ती बिल्डिंग बरोबर बाजूला काढली जाते पुनर्बांधणीच्या नावाखाली. क्लस्टर म्हणूनच आमचा ठाणे काँग्रेसला क्लस्टरचा विरोध आहे. जिथे जिथे जेरी डेव्हिड आहे तिथे क्लस्टर टाकलं जातं, जिथे जिथे मीनाक्षी शिंदे आहेत तिथे क्लस्टर टाकलं जातं, तिथल्या लोकांना हैराण केलं जातंय, मराठी माणसाला हैराण केलं जातंय. आणि माझा मुख्यमंत्र्यांना हा सवाल आहे किंवा आयुक्तांना की तुम्ही मग धोकादायक इमारतींच्या नावाखाली या ठाणे महानगरपालिकेत किती धोकादायक इमारती आहेत? अनधिकृत इमारती तुम्ही धोकादायक तोडू शकता, परंतु मग त्याच्यासाठी लागणारा पैसा कोणाकडनं घेणार? त्या अनधिकृत इमारती बांधणाऱ्या किंवा बांधू देणाऱ्या अधिकाऱ्यांवर लोकप्रतिनिधी अडकू शकत नाही त्याच्या, जोपर्यंत इमारत पडत नाही. इमारत पडल्यावरती त्याचं नाव येतं डायरीत, परंतु जोपर्यंत ती पडत नाही आपण पाडली जाते, लोकप्रतिनिधींची नावं येऊ शकत नाही. परंतु अधिकारी जे बांधून देतात त्यांच्यावरती काय कारवाई करणार, हा पैसा कुठून आणणार? ठाणे महानगरपालिका देशोधडीला लागलेली आहे. 2,500चा अजूनही डेफिसिट आहे. 2700 कोटीचे टेंडर काढले जात आहेत घनकचऱ्याचे, 2700-2700 कोटीचे आज सुद्धा, आणि ते टेंडर आता रद्द व्हायच्या पाळीवर आला आम्ही आवाज उठवल्यावर, कारण का पैसेच नाही आहेत तुमच्याकडे. 2700 कोटीचं टेंडर 10 वर्षासाठी तुम्ही कशाच्या याच्यावर काढता? शासकीय निधी जेवढा आलाय तो शासकीय निधीचाही बट्ट्याबोळ केलेला आहे. कुठेही कामं दिसत नाहीत. तो पैसा इलेक्शन फंड म्हणून गोळा केला जातो आणि त्याच्यातच आता पुनर्बांधणीचा फास. आता ही इमारत आहे, जसं नौपाड्याला यांनी सांगितलं की मराठी माणूस वरती राहतो, खाली गुजराती मारवाड्यांनी आणि सिंध्यांनी दुकानं घेतलेली आहेत. आज वाईन शॉप्स बघा, सगळी कपड्याची दुकानं बघा, सगळी सिंधी मारवाड्यांनी गुजरात्यांनी घेतलेली आहेत. मराठी टक्का गेला कुठे? मराठी टक्क्यांना तोडायला लावतात, खाली दुकानं चालू आहेत आणि मग त्यांना बदलापूर बिदलापूरला घरं घ्यावी लागतात आणि मग हळूहळू ही बिल्डिंग डेव्हलप करून गुजराती मारवाडी टक्का इथे आणणार. तुम्ही बघा, हे टॉवर जेवढे बनतायत त्याच्यामध्ये मराठी माणसांसाठी अफोर्डेबल हाऊसिंग घर नाही, वन रूम किचन कुठेच नाही. आपण दिसणार नाही तुम्ही आम्ही. थोड्या दिवसांनी गुजरातवरूनच पत्रकार येणार, तुम्हाला मी सांगतो, राजस्थानवरून पत्रकार येणार, तुम्ही आम्ही सगळे गायब. ही जी पद्धत यांनी अवलंबली आहे की कोपरीमध्ये 36 लोक आहेत एका इमारतीमध्ये, ती बरोबर क्लस्टरमधनं बाजूला काढली. तो मनोज गाला, नरेश मस्केंचा माणूस, तो मनोज गाला, हे बिल्डर झाले सगळे आता. आणि तो काय, तो खेटवानी, ज्याचा दाऊद बरोबर हे होतं, नजीब मुल्ला बरोबर, राजू खेटवानी, ते मध्ये त्याला उचलला होता बघा त्या ह्याने, प्रदीप शर्माने. ते सगळे बिल्डर आणि ते असे जबरदस्ती करतात. 36 घरं आहेत, 36 मध्ये 17 घरं एका बाजूला आहेत, 19 घरं एका बाजूला. पुनर्बांधणीचा ठराव नाही. जर 50-50 असेल, पुनर्बांधणीचा नियम हा सांगतो, असलेल्या रजिस्टर्ड मेंबर्सपैकी 75% उपस्थिती, 75% उपस्थिती पुनर्बांधणीच्या इमारतीला, आणि त्या 75% पैकी 51% लोकांनी जर हो म्हटलं तर पुनर्बांधणीचा ठराव होतो. हा नियम आहे, क्लिअर कट. हा नियम कोणच चॅलेंज करू शकत नाही. हा नियम असताना 36 लोक आहेत, 36 लोकांचं 75% किती झालं तर 25 लोक, आणि 25 पैकी 50% किती झाले तर 17 लोक. पण एका बाजूला 17 लोक आहेत, एका बाजूला 19 लोक आहेत, त्यांची 75% हे पण होत नाही, हजेरी पण होत नाही, कारण का 19 आणि 17 जवळजवळ अर्धे अर्धे आहेत. मग कसं काय पुनर्बांधणीचा ठराव होता? बोगस कागदपत्र त्यांनी ठराव दाखवून हायकोर्टात दाखल केलेत. एकाचा रेराला, ह्याचे वडील वारलेत, ह्याच्या वडिलांची खोटी सही मारून रेराला दाखवलं गेलंय, रेराला ह्यांनी टाकलंय सोसायटी सेक्रेटरीने. म्हणजे अशा प्रकारे. आणि याच्यामध्ये हे बीजेपीचे निरंजन डावखरे, हा भरत चव्हाण, हे आपापल्या लोकांना सपोर्ट करायला लोकांना देशाजोडीला लावताय तुम्ही. माझ्या वर्तकनगरात येऊन बघा तुम्ही, एकही माणूस तुम्हाला हे म्हणणार नाही. हे लोकांना आणि लोकांना मतं देतात, निवडून देतात, हेच दुर्भाग्य आहे. त्या केदार दिघेला 40,000 मतं पडली, एकनाथ शिंदेना 3 लाख मतं पडली. म्हणजे सगळं लोक एवढं सगळं होऊन आता तिथे हे आहे, वसंत विहारला क्लस्टर टाकलं जातं, लोक बोंबलतात, आमच्याकडे येतात, तिकडे लोक बोंबलतात, मानपाड्याला बोंबलतात. मग तुम्ही मतदानामध्ये काय नाही उतरवत?
तुम्ही मतं देताना जे तुम्हाला देशोधडीला लावतायत त्यांना तुम्ही मतं देता. आमचं म्हणणं एवढंच आहे, पारदर्शकता पाहिजे. आता मला सांगा, ती ऑथोराइज बिल्डिंग आहे, अनऑथोराइज बिल्डिंग महापालिका तोडू शकते, त्या लोक माणसाकडनं कारवाई करू शकते, त्या माणसावर MRTP दाखल करू शकते, त्या माणसाकडनं खर्च वसूल करू शकते, त्याची मालमत्ता जप्त करू शकते. करत नाही. ऑथोराइज बिल्डिंग मध्ये कसं काय शिरायचा अधिकार आहे महापालिकेच्या अधिकाऱ्यांना? ती धोकादायक झाली तर ती सील करू शकतात, लोकांना बाहेर काढू शकतात. ऑथोराइज बिल्डिंग ही त्याच लोकांनी तोडायची आहे किंवा ते पुनर्बांधणी करणारे ह्याच्याने तोडायची, आणि ते आधी पैसा वसूल करावा लागतो. आपण जर MSEB ला काम दिलं, एक रस्ता खोदायचं किंवा MTNL ला दिलं किंवा प्रायव्हेट माणसाला दिलं, त्याचे पैसे पहिले वसूल करून घ्यावे लागतात. ते पैसे वसूल केल्यानंतर ते पैसे पहिले भरायचे आणि मग खोदायची परवानगी द्यायची. अरे तुम्ही त्यांच्याकडनं काही घेतलेलं नाही. त्या खेटवानीनेच ती केस चालवली त्यांची सुप्रीम कोर्टापर्यंत, त्या मनोज नागरिकवाल्यानेच केस चालवले, त्याचे ते सगळे प्रकरण बाहेर काढणार आहे मी, त्या मनोज नागरिकवाल्याचे आणि खेटवानीचे. जसे त्या अजय अशरचं बोललोय ना, तो अजय अशर पळून गेला मुंबईला, कारण पुण्या दुबईला, कारण आता त्यांचीच भांडणं झाली आपापसात, बेटा बाप पुत्राची आणि त्यांची पैशावरना. तुम्हाला मी सांगतो, तो पळून गेला, ह्यांच्या मागे लागणार आम्ही. ह्यांचे कोणाकोणाचे लागे बांधे पैसे कुठून आणतात रिडेव्हलपमेंटला, ह्याचं पण काढणार आम्ही. हे सगळे ब्लॅक मार्केटिस्टचे पैसे आहेत, त्या पमनानीचे पैसे, कळलं का, एका नगरसेवकाचे पैसे आहेत वागळे स्टेटच्या, ते हे इन्व्हेस्ट करतात पैसे, ब्लॅक मनी. पहिली गोष्ट म्हणजे जे पैसे आणतात इन्व्हेस्ट करायला ते पैसे शोधले पाहिजेत, त्याचा सोर्स ऑफ इन्कम. यांनी लोन काढलंय की यांनी लोकांचे IPS IAS अधिकाऱ्यांचे पैसे घेतलेत. 15,000 स्क्वेअर फुटाचे आता ते प्लिन चालू करणार कळव्याला, मी असं ऐकलंय, IPS अधिकाऱ्यांचे पैसे आहेत त्याच्यात. इथं बिल्डर लोकांकडे क्राईमवाल्यांचे पैसे या बिल्डर लोकांकडे. आता परवा होल्डिंगचा विषय आहे. होल्डिंगमध्ये आपली 50 कोटी थकबाकी आहे. तुम्ही एखाद्या गरीबाचं लगेच जर टॅक्स नसेल तर लगेच सील करता, त्याचं पाणी कनेक्शन करता. होर्डिंगवाल्यांची 50 कोटी जर हे आहे, त्यांची मालमत्ता आहे ना ठाण्यात. तुम्हाला MMC act मध्ये प्रोव्हिजन्स आहेत, त्यांची मालमत्ता जप्त करा. होर्डिंग तोडू नका याच्यासाठी ऑर्डर आहे, कोअर्सिव्ह ऍक्शन घेऊ नका. पण होर्डिंगचे पैसे जर 50 कोटी आपण डबखाईला आलोय, महानगरपालिका इथे दमली आहे, 2100 कोटीचं देणं आहे, मग ते होर्डिंगचे 50 कोटी LBTचे, त्या पमनानीचे 30 कोटी LBTचे आहेत का? तर तो एकनाथ शिंदेचा निकटवर्ती आहे म्हणून एखाद्या गोरगरिबाची सांगा लगेच, एखाद्या गोरगरिबाने लगेच त्याच्यावर MRTP दाखल करतात. हे जबरदस्ती माझ्यावर पण MRTP दाखल करायचा प्रयत्न केला होता हायकोर्टाने, मी पुरून उरलो म्हणून हायकोर्टाने हे केलं. म्हणजे हे धंदे यांचे चालू आहेत. आज या गोरगरिबांना देशोधडीला लावलंय, यांना भाडी नाहीत वर्षभर. किती लोक आलेत बघा, 17च्या 17 लोक आले, यांना भाडी नाहीत वर्षभर. हे अक्षरशः दडपशाही खाली राहत आहेत. जसं परवा साहेब बोलले, हे काय ते आव्हाड साहेब की परत एखादा परमार होईल, पण परमार बिल्डरचा नाही होणार, परमार टेनंटचा होणार. आणि मी तर आव्हाड साहेबांना आव्हान देतो आणि सगळ्यांना की परमार प्रकरणाची पुनर्चौकशी करावी, SIT नेमून. दुसरी परमार प्रकरणाची चौकशी करा, म्हणजे खरे कोण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व ते सगळे आत बाहेर आत बसतील.